नाही.
दादा नमस्कार, अ, परिचय द्या ना आपला.
नमस्कार, बोला. मी सचिन चव्हाण वाई आणि हे बाळशेठ गायकर गोलवली.
अ, दादा काय सांगाल, एक प्रेक्षणीय बिनजोड जमलेली आज या देसाईच्या फाटीवरती, फाटीचं स्वरूपाबद्दल क- काय बोलताय?
अं, फाटी खूप छान आहे पाहायला वगैरे, बॅरिकेड पण लांब आहे आणि तळापर्यंत बॅरिकेड आहे.
हम्म. दादा या मैदानाचं बोलायचं तर अ, जसं आपल्या घाटावरती हिंदकेसरी मैदानातून होतात ना, त्याप्रमाणे या मैदानाला जाणलं जातं आणि त्याच मोठ्या मै- मोठं मैदान मुंबईचं बिनजोडचं बोललं तर हा मोठा मैदान आणि मोठ्या मैदानात मोठा मानकरी म्हणजे एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आपला रायफल, ज्या असं मोठं मैदान असेल ना शंभर टक्के आपल्याला गुलाल बघायला भेटतं.
तसं हे हिंद केसरी.
आणि एक मुंबई बिनजोडला आला आणि चांगला गुलाल घेतला, काय बोलताय?
हा तो आता गुलाल किंगच, पहिलं त्याचं नाव गुलाल किंग होतं आणि नंतर त्यानं मोठ्या मैदानात प्रत्येक राहायचा ते समालोचक किंवा
हां.
हो, रायफलची झाली.
प्रेक्षकांनी सगळ्यांनी बघून त्याला मोठ्या मैदानात मोठा वस्ता ते त्यांनी नाव दिलेलं आहे, ते त्याच्या हिमतीवर त्यांना नाव घेतलेलं आहे.
हम्म.
कुठे तुम्ही?
ते
बरोबर. अं, दादा आज रायफल चांगला पळाला आणि सोबत गुरु होता, पैरा वगैरे कसं कसं काय जुलून आला?
अच्छा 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 अच्छा.
तो ॲक्च्युली मुळशीच्या मैदानात पळताना पाहिलेला,
ती आता अर्धा एक तास आधी आधीचे पूर्ण.
हम्म.
तर अं, त्यावेळेला मला पसंत होता बैल तो. त्यावेळेला आमची बोलणं झालं की म्हणलं एखादा बिंजोडला द्या म्हणलेलं बैल, तर ते आलेले.
हम्म. अ, ओके दादा, अ, आजची शर्यत वगैरे कशी काय जुळली आपली?
शर्यत आम्ही नाव वगैरे काय दिलं नव्हतं, आम्ही बसलेलो तिथं आणि नाव बघत होतो कोण म्हणजे पडतंय का मोठं नाव वगैरे, तर त्यांनी स्वतःहून विचारलं आम्हाला की बाबा करताय का शर्यत, तर आम्ही म्हणलं ठीक आहे.
हम्म. बघा आकाश आकाश शेठ राऊत म्हणजे मुंबई बिंजोडमधले एक चांगले गाडा मालक आणि एक मैत्रीपूर्ण शर्यती करतात.
हो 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 मैत्री मैत्रीपूर्ण आम्ही बोलताना त्यांनी आम्हाला सांगितलेलं की शर्यत मैत्रीपूर्ण होईल ना, आम्ही बोललेलो मैत्रीपूर्ण होईल.
दादा रायफल बद्दल सांगायचं तर अ, जिद्दीने पळणारा हा नंदी आहे असा.
जिद्दीने जिद्दीने आणि अं, सिकंदर पण त्याच्यागतच जिद्दीने पळतो आणि एकमेकाच्या कडेला बांधले असल्यामुळे वान नाही गुण तसा लागला सिकंदरलाही.
हम्म.
सिकंदर पण मोठ्या मैदानात राहतो जसा रा- रायफल राहतो तसाच.
दादा मग आता दुसऱ्या शर्यतीचं सिकंदरचं वगैरे कसं काय नियोजन असणार?
आता त्याचं नाव दिलंय आपण, अजून तर काय नाव फिरलं नाहीये, आता बघू काय होतंय.
म्हणजे नाव दिलंय का सिकंदरचं?
नाव दिलंय.
दादा शर्यत पण जम जमलेली अं, गोटच्या सरच्या सोबत, मग अं, कसं काय?
हा ते ऍक्च्युली शर्यत आम्ही त्यांना काय सांगितलेलं की मोठं मैदान जिथं होईल तिथं आपण शर्यत करायची, तर अं, ते म्हणले मोहला करा.
बरोबर
आता मोहला करायला आता बालाशेठ राहतात तिथं एक किलोमीटरवरती आणि आता ह्यांचं गाव सोडून आम्ही थोडी तिकडे शर्यतीला जाणार आहे.
बरोबर. अं, दादा आज आपला नंदी कोणत्या अं, म्हणजे मुंबईमध्ये कोणाच्या दावणीला उतरतो?
अं, हेच की बाळाशेठ गायकर यांच्या नावावरच बैल पळतात मुंबईला.
ओके. हम्म, मुंबईला. आणि दादा मुंबईचं बिंजोडचं झालं तर अं, खूप कमी वेळा आपल्याला बघायला भेटतं इकडं.
नाही ऍक्च्युली काय आलेलं थोडं यांचे घरचे प्रॉब्लेम होते म्हणून अं, काही जास्त बैल काढत नव्हतं आम्ही, वर्षात एकदाच यायचो.
हम्म.
आता आहे इथून पुढे त्यांच्या मुलांच्या परीक्षा वगैरे संपल्यात, आता आहे कंटिन्यू आहे मुंबईला.
अं, शेठबद्दल काय बोलाल, कारण का त्यांचा स्वभाव पण चांगला आहे. मागच्या वेळी आम्ही गेलेलो पण त्यांच्या घरी, त्यांना माहीत पण नसेल, एक अं, चांगले आहेत म्हणजे स्वभावाने.
हा विषय येत नाही, त्यांचा स्वभाव चांगला आहे म्हणून तर आम्ही आहे ना मुंबईला.
हं. अं, कधी आलेल तुम्ही?
आम्ही रात्री आलो.
रात्री. आणि कसं काय बैलाची सोयपाणी वगैरे कशी होती?
काय विषय येत नाही, म्हणजे जशी आमच्याकडे व्हायला येत तशी सेम इथे उलट आमच्यापेक्षा जास्त जीव लावतात त्यांच्या घरचे.
मग येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला भेटेल का पुन्हा एकदा मुंबईमध्ये आपला राय-
हा कंटिन्यू आता आहे परत दोन तीन महिन्याच्या आतच आहे परत मुंबईला. मोठं मैदान पडलं की आहे आता मुंबईला.
हम्म. अं, दादा आता आपला रायफल आणि सिकंदर कोणत्या मोठ्या मैदानामध्ये येणाऱ्या आधी बघायला भेटेल?
आता बघूया ना, तुमच्याकडे मोठं मैदान पडलं असं तर करूया ना इथं बिनजोडचं नियोजन. आता आमची ती गाडी घरचीच पळवणार होतो आम्ही.
हम्म. तर त्या घरची गाडी पण चांगली बोला ते आपली, येणाऱ्या कालामध्ये बिनजोडला पण ही गाडी बघायला भेटेल.
हा, एक नंबर पळते गाडी आमची घरची. हो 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 हो
अं, नक्की दादा शुभेच्छा देईन आजच्या गुलालासाठी. आणि आजचा गुलाल म्हणजे खरं तर खूप ज्यावेळी असं म्हणजे बोलतात ना की गुलाल नसतात त्यावेळीच आपला रायफल एक अं, करून दाखवतं. त्या जिद्दीबद्दल काय बोलताय तुम्ही?
करून दाखवतो. तो जिद्दीचाच बैल आहे आणि आमची मान कधी खाली घालवत नाही असा बैल आहे तो.
शंभर टक्के दादा खूप साऱ्या शुभेच्छा. या मैदानामध्ये जसं आलेल ना तसं त्यांनी अं, मा जसं पा मा मान म्हणजे त्याचं माता मातीला टेकले तेव्हा जसं वाटत होतं की खरोखर आज फुल रागामध्ये आहे बैल आणि जोशमध्ये होता.
हो ना, राग होता त्याला घरून.
नक्की दादा अं, नक्की दादा शुभेच्छा देईन तुम्हाला पुढच्या शर्यतीसाठी आणि मुंबईला येत राहा, अशा चांगल्या चांगल्या शर्यती करत राहा. धन्यवाद
धन्यवाद.
दादा. नमस्कार.
नमस्कार.
अं, आज तुमच्या दावणीला रायफल उतरलाय आणि एक अं, एक मोठी शर्यत. आता आकाश दादा आणि तुमचे चांगले संबंध आहेत, तुम्ही मैत्रीमध्ये चांगले चांगले शर्यती पण केलेले आहेत. रायफल तुमच्या दावणीला उतरलाय आणि गुलाल दिलाय तुम्हाला, काय बोलताय?
खूप आनंद आहे.
अं, दादा तुमच्या घरच्यांना पण अं, म्हणजे बघा काका म्हणजे अं, आजूबाजूचे बोला किंवा तुमचे नातेवाईक त्यांना पण अं, नाद आहे.
घरती घरी म्हणजे लेडीजला खूप आनंद, बैल आल्याच्या नंतर खूप आनंद होतो.
हा.
आमचे भाऊजी आहे, आमची बहीण येते, आमचे भाऊ भावांच्या मुलांच्या लेडीज आहेत त्या येतात, माझ्या सुना आहेत काही ते असतात.
हम्म. हम्म.
घरी पूर्ण घर भरलेलं असतो. एक घरात म्हणजे काय काय कार्यक्रम आहे अशा पूर्ण घरात कार्यक्रम असतो, म्हणजे असं
रायफल आल्यानंतर काय आनंद होता आणि आता घरी कसं काही जल्लोष असेल, कारण का रायफलनी
खूप आनंद असतो. ते ते सकाळपासून गेलो म्हणजे चालू आहे सर्व, काय बनवायचं काय नाही सर सकाळपासून चालू आहे.
<laughs> म्हणजे बघा किती आनंद देतो या बैलगाडा क्षेत्र आपल्याला.
म्हणजे असं बैल तो वर यांच्या घरी असो इकडे असो तो आनंद. आता बैल खाली आलाय पण त्यांच्या आईला घरी करमत नाही असा हे झालेला आहे.
हा
म्हणजे
अं, नक्कीच दादा अं, शुभेच्छा देईन तुम्हाला. आणि आपल्या पोरांचा सपोर्ट बद्दल काय बोला, कारण का पोरांशिवाय कुठेतरी या क्षेत्र नाहीये.
खूप खूप सपोर्ट आहे. आता हरीश गायकर असतो, नंदू भोईर असतो, बालारंग गायकर आहेत, बाकी छोटी छोटी बारीक पोरं आहेत ती आली पंचवीस तीस पोरं सर्व आहेत, म्हणजे बिल्डिंग मधली पोरं आहेत, सर्व सपोर्ट करतात म्हणजे असे.
हम्म. हम्म. अं, नक्की
बाकी यांची वाईवाल्यांची तर टीम कमी पाच गाड्या भरून आल्यात, पा पाच सहा गाड्या भरून आल्यात सर्व ती टीम,
<laughs> मस्त. म्हणजे म्हणजे त्यांना पण कुठेतरी मुंबई बिंजोडचा रस लागायला चालू झालेला आहे. अगोदर पण यायचे पण अं, आता बघा ते जास्त मैदानामध्ये
प्रश्नच नाही.
नाही, बैल बैल
दिसत.
बैल आला का ते सर्व येतात.
मुंबईला पहिला स्टार्टच आपला बैल यांच्या इथेच उतरला मुंबईला बिंदोरला.
हा चालेल दादा, धन्यवाद.